कोण आहे का? श्री स्वामी समर्थ. परी, आवाज नकोय. श्री स्वामी समर्थ. झाली का जेवण? ashwini somoshi या चॅनलमध्ये स्वागत आहे. हाय हाय राजभाऊ, हाय हाय. लाईक केलं, धन्यवाद. बाय राजभाऊ, जेवण झालं का? राजूभाऊ, जेवण झालंय का? बाय म्हणता. आराध्या, परी, ओरडू नको.
आंटी, चैन को ले लो अंदर.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. शुभ दुपार सर्वांना, शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हे परी, बाबू लागन त्याला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. प्रमोद भाऊ नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कुठं आहात आपण? प्रमोद भाऊ, कुठं आहात?
श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi channel हाय.
आई चेन आता किडा काढेन त्याच्या.
ए पायावर पडेल ना, पायावर पडेल. श्री स्वामी समर्थ. नवीन ए परत आत ठेव बरं, आत ठेव, आत ठेव.
आई, त्यांच्या पायावर नाही पडलं तरी.
नवीन आत ठेव. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. साईबाबू नमस्कार. प्रमोद भाऊ कुठं आहात? साईबाबू कुठं आहात? साईबाबू आलेले वाटते याच्या आधी. याच्या आधी आलेले साईबाबू. प्रमोद भाऊ कुठं आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी
नाही, चेन रांग.
जय रांगोळी नको. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. ए व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक. तर लागलं पाय, पाय लागलं, तुला सांगितलं तू उचलून ठेव म्हणून. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नाईस, धन्यवाद. धन्यवाद भाऊ. नमस्कार विसरू भाऊ, नमस्कार. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. झाले का दुपारचे जेवण? दुपारचे जेवण झाले का सर्वांचे?
जेवण झालं का? हो.
आजी
शीतलताई नमस्कार. नमस्कार शीतलताई.
खेळतो.
जेवण नाही झालं, जेवायचं आहे आता. जेवायचं आहे, ब्लाऊज शिवत होते. जेवणार आहे आता 1:30-2 वाजता. शीतलताई, युट्यूब आपलं हे होऊ नाही देत ना, चेनच नाही पडत. मोबाईल हातात घेतला का एकच दिसतं. एकच दिसतं आपल्याला युट्यूब चालू केलं का. ब्लाऊज शिवत आहे. ए ज्यांच्या आईला सांगतो, पाणी खेळतोय, पाणी खेळतोय ना तो.
काय?
दादा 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 कामावर आहेत. शीतलताई, शीतलताई, दादा कामावर आहे. ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे माझं. कसे माहीत काय, कसे माहीत? तुषार भाऊ नमस्कार. तुषार भाऊ नमस्कार. तुम्हाला कसे माहीत, काय माहीत तुम्हाला? तेच म्हटलं दादा नाही. तेच म्हटलं दादा नाही. हो, दादा कामावर आहे.
कितने अच्छे है जैसे
हा.
इनके पापा ने मंगाया।
आंटी एक मुझे दे दो, आंटी एक मुझे दे दो.
एक साथ ए पे.
ये तुझे कैसे तूने नकली लिए मंगाए हैं। अच्छा है ना कलर?
कलर अच्छा है.
कलर दिखाओ आंटी, कलर दिखाओ.
ये इनके पापा ने मंगाया।
आंटी, आंटी कलर देखो.
अच्छा अच्छा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बालाजी भाऊ हाय हाय. बालाजी भाऊ.
वाव.
शीतलताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद शीतलताई.
जैसे मैं हाथ तोड़ते आंटी.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. झाले का बालाजी भाऊ, जेवण झालं का दुपारचं?
काय झालं खूप? काहीच नाही आलं. नाही नाही, काहीच नाही झालं. काहीच नाही झालं. ब्लाऊज शिवते ताई. काहीच काही झालं नाही. नाही, तुम्हाला सांगते मी. आपल्याला काहीच नाही. मोबाईल हातात घेतल्यानंतर फक्त मोबाईलमध्ये युट्यूबच दिसतं, दुसरं काही दिसत नाही. लाईव्ह घ्यायच्या, लाईव्ह बघायच्या, बस एवढंच. हसत राहावं. हो हो, बरोबर, हसत राहावं. तसं काही नाही, नाराज नाहीये. सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. नाराज नाराज कोणावर व्हायचं ताई? हं, हं, हो, सगळं होणार बरोबर, ते तर आहेच आहे. सगळं होणार बरोबर. निलेश भाऊ नमस्कार. नमस्कार निलेश भाऊ. जेवला का? नाही, जेवण नाही झालं आहे. निलेश भाऊ, जेवायचं आहे. तुमचं झालं का जेवण? माझं ब्लाऊजचं काम चालू आहे. थोड्या वेळाने जेवणार आहे. सर्वांचे झाले का जेवण? जेवण करणार आहे आता, थोड्या वेळानेच करणार आहे. म्हणजे 1-1:30 वाजता जेवते. जेवताय या जेवायला. म्हणजे तिकडं भाऊ जेवताय वाटतं, तुम्हाला जेवायला बोलावताय. जेवतो. हो, चालू द्या, चालू द्या जेवण. हो दादा, हो दादा जेवताय. दादांची सुट्टी झाली वाटते. 1 वाजता सुट्टी होती त्यांना जेवायला. ते जेवताय. आपली घरी असल्यावर सुट्टी कधीच नसते. आपल्याला जेव्हा भूक लागेल तेव्हा आपण जेवायचं असतं. बरोबर ना शीतलताई? आपली सुट्टी कधी कधी कामाची टाइम आपला काहीच नसतो. भूक लागल्यावर जेवायचं. जेवण. शीतलताई, मी सकाळी फ्लावर बनवली होती जेवायला. त्यांच्या डब्यावरही झाले आणि आम्हाला पण आहे. आणि मुलींनी आता सांगितलेली मॅगी बनवायला, मॅगी बनवली त्यांना. तर भाजी चपाती राहिली तसेच.
मॅगी बनवली होती मुलींना आता खायला. मॅगी खाल्ली आणि खेळतात आता. नाही ताई, मी नाराज नाही नाही होत. नाही, मी नाराज नाही आहे. ताई, मी कालच म्हटले, जे स्वामींच्या मनात असेल ते होईल. तसं काही हे नाही, जास्त टेन्शन नाही घ्यायचं त्याचं. एवढं टेन्शन घेत राहिलं तर मग तर बघायलाच नको. करतात मुली ना, मुली खेळताय ताई, मुली खेळताय बघायचं तुम्हाला. झोका झोका बांधला दारासमोर आणि त्याच्यात स्लिपिंग झाल्या. झोका खेळताय. ते शिल्पाताईंचा एक व्हिडिओ टाकला होता. शिल्पाताईंनी त्यांचा मुलगा म्हणजे झोका खेळतोय ना, त्याचा व्हिडिओ टाकलेला. तो व्हिडिओ बघून पुरींचं सारखंच चालू झालं का आम्हालाही झोका बांध, झोका बांध. मग सकाळी बांधून दिला. हो हो, स्वामी चांगलंच करतील ताई. मी पण नाही एवढं टेन्शन घेत. जे स्वामींच्या मनात असेल तेच होईल. आपल्या हातात काय आहे, बरोबर आहे ना? आपल्या हातात नाही काही, पण जे होतं ते भल्यासाठीच होतं. जे होतं ते भल्यासाठीच होत राहतं. का हो हो, त्यांचं चाललं होतं जसं म्हणजे तुम्ही बघितलं असेल शीतलताईंचं आणि त्यांचं अजय अजय शिल्पा हे शिल्पताईंचं आणि त्यांचा व्हिडिओ बघितला असेल. त्यांनी त्यांच्या मुलांना झोका बांधलेला. तो व्हिडिओ बघून त्यांचं चाललेला झोका बांध, झोका बांध. आता मग रश्शी वगैरे नव्हती, तर साडी होती आईंची, मग त्या साडींचा झोका बांधला. साड्या होत्या दोन, दोघींना दोन झोके बांधले मग. तरी मस्ती करतात. चालतंय, सर्वांनी असाच सपोर्ट करत राहा ashwini somoshi या चॅनलला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आई कुठे राहते? आई म्हणजे आमच्या सासूबाई गेल्या वर्षी होत्या आमच्या जवळ इथं. 2 वर्ष होत्या, कर्नाटकला होत्या 2 वर्ष त्या.
पण त्यांना इथं मी जॉब करायचे ना, मग त्यांना करमत नसायचं घरी एकटींना आणि इकडली भाषा पण समजत नसायचं, कोण येतं म्हणजे कोणी आलं का इकडलं बोलणं वगैरे. जे कोकणी होते ना, कोकणी आणि मराठी सेम आहे, तर त्यांची भाषा कळायची आईंना. नंतर आता त्यांचं पण वय भरपूर झालंय, तर मग त्या पण म्हणते एवढ्या लांब नको म्हणून, एवढ्या लांबचा प्रवास वगैरे. मग ते आता गावीच राहतात जुन्नरला. जुन्नरला म्हणजे त्यांच्या मुलींजवळ, माझ्या नंदांजवळ ए ए किंवा माझे यांचे भाऊ आहे ना त्यांच्याजवळ मुंबईला राहतात. चला तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. शीतलताई बाय. जेवण करून पुन्हा घेईन लाईव्ह.
I change for you.